एक वोट एक नोट अभियानाअंतर्गत बसपाचा उमेदवार लढत आहे निवडणूक. बहुजन समाज पार्टीच्या सांगली लोकसभा उमेदवाराला एक नोट एक वोट अभियानामधून महिला शोषित समाज संघर्ष समितीच्याकडून 21,000 रुपये व बहुजनातील गोरगरीब शोषित वंचित समाजातून 30,000 रुपये असे दोन्ही मिळून 51,000 रुपयांची मदत करण्यात आली आहे. ही मदत सर्वसामान्य गोरगरीब समाजामध्ये जन्मलेल्या महिलांनी व पुरुषांनी एकत्र येऊन आपल्या रोजीरोटीमधला पैसा निवडणूक लढवण्यासाठी दिलेला आहे. या देशाचे सोने करून दाखवीन असे मत उमेदवार टिपू सुलतान पटवेगार यांनी उपस्थित महिलांना व कार्यकर्त्यांना विश्वास दिला. यावेळी जिल्हा अध्यक्ष डॉक्टर शंकरदादा माने यांनी महिला व उमेदवार यांना मार्गदर्शन केले व मतदारसंघामध्ये 50,000हून अधिक मतदान देण्याबाबत कबूल केले. बहुजन समाजातील कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसत होता. बहुजन समाज पार्टीचा उमेदवार निवडून आणून महिला शोषित समाज संघर्ष समितीतील महिलांना न्याय देण्याचं काम करेल असाही विश्वास महिलांनी व उपस्थित मान्यवरांनी उमेदवारावर दाखवलेला आहे. यावेळेला उपस्थित महिला व ग्रामस्थ, बीएसपीचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर शंकर माने, उमेदवार टिपू सुलतान, सिकंदर पटवेगार, सनाला बावस्कर, राजू संधी, दीपाली हताणीकर, संजना आठवले, सरपंच उज्ज्वला धोत्रे, सविता माने, राखी शिंदे, प्रियंका नलवडे, सायरा जमादार, फरजाना मुलानी, रहमान मुजावर, रुक्मिणी माने, राजश्री पवार आदी उपस्थित होते.
बहुजन समाज पार्टीचा, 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 बहुजन समाज पार्टीचा. वोट हमारा, राज्य तुम्हारा.
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
वोट हमारा, राज्य तुम्हारा. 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 रोटी कपड़ा मकान दे न सके वो सरकार निकम्मी है, वो सरकार निकम्मी है, वो सरकार बदलनी है. रोटी कपड़ा मकान दे न सके वो सरकार निकम्मी है, वो सरकार निकम्मी है, वो सरकार बदलनी है. बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.